कणकवली छोटीशी जागा आहे लांजेवाडी, तिथे घर अजूनही आहे आमचं, पण अ, तिथे राहत नाही कोणी, आम्ही सगळेच मुंबई. पण माझे रूट्स, आमची फॅमिली, आम्ही आमचं जे कुटुंब आहे त्याला सुरुवातच कोकणातून झाली आहे, कणकवलीतून झाली आहे.
माझं गाव आहे गोवा, पण माझी आते राजापूरला असते, तर थोडंफार कधीतरी जाणं होतं.
पहिल्यांदाच असं होतंय की अ, स्टार प्रवाहावर अ, कुठलीही जोडी रिपीट होते.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी आहे कुडाळ वालावल इथे आणि माझ्या मागे तुम्ही बघताय लक्ष्मीनारायण मंदिराच्या आम्ही बाहेर आवारात उभे आहोत आणि माझ्यासोबत मंदार आहे. मंदार, खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं.
Thank you so much, thank you.
आणि खरं तर कुडाळला आहोत आपण आणि लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत. निमित्त खूप खास आहे कारण तुमच्या मालिकेचं लॉन्च आज इकडे होतंय आणि पुन्हा एक नवी जोडी आम्हाला बघायला मिळते. गिरिजा आत्ता आपल्याला जॉईन होईलच, पण तोपर्यंत मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, साडेचार वर्ष एकत्र काम केल्यानंतर आता पुन्हा ही जोडी माझ्या मते हे पहिल्यांदा होतंय मंदार.
हो, मी पण असं ऐकून आहे की पहिल्यांदाच असं होतंय की अ, स्टार प्रवाहावर अ, कुठलीही जोडी रिपीट होते. So I am very happy about it. आणि अ, याचं श्रेय मी प्रेक्षकांना देईन, कारण की प्रेक्षकांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं आहे. On public demand Jaydeep Gauri, Mandar Girija हे पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर बघायला मिळणार आहेत या मालिकेच्या निमित्ताने. आणि अ, आपण लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत, याच्यापेक्षा छान सुरुवात अजून काय होऊ शकते. सो मला खूप आनंद होतोय की आपण कुडाळमध्ये आहोत आणि ही मालिका मुळात कोकण बेस्ड आहे आणि ही पहिली अशी मालिका आहे अ, प्रवाहावरची. अ, मग गेल्या काही वर्षांमध्ये अशी कुठली कोकण बेस्ड मालिका नव्हती, पण ती आता कोकणातल्या ऑडियन्स सुद्धा खुश होणार आहे की त्यांना आपलं असं वाटणारी कुठली तरी एक मालिका अ, अ, येते या निमित्ताने.
पण मंदार, खरं तर आत्ता जेवढे कोकणवासीय भेटतायत, काय उत्स्फूर्तपणे सांगतायत, दशावतार सुरू आहे मागे आणि झलक पाहिली आपण, त्याच्यानंतर खूप साऱ्या अ, परंपरा ज्या आहेत त्या कोकणातल्या इथे आल्यानंतर स्टेशनला उतरल्यापासूनच सुरुवातीला तुला पाहायला मिळाला, कसं वाटतंय कसं आणि कोकणवासियांशी कसा संबंध आलाय तुझा?
हो. तर मुळात मी कोकणातलाच आहे. सो मला असं वाटतंय की मी माझ्या कोकणातल्या घरी आलो आहे. मी मुळात कणकवलीचा. अ, आमचं अजूनही घर इथे आहे, पण इथे अ, आमचे रिलेटिव्स वगैरे कोणीच राहत नाही. पण येस, हे माझं मूळ गाव आणि मी इथे आलो आहे, त्याचा आनंद एक वेगळाच आहे. आणि अ, गिरिजासुद्धा आपल्यासोबत आलेली आहे. <laughs>
Hello hello.
आम्ही जस्ट म्हणत होतो गिरिजा, कारण अ, एकतर साडेचार वर्ष एकत्र काम केल्यानंतर पुन्हा ही जोडी पहिल्यांदा असं मालिकेत मालिका विश्वात घडतंय की एवढा वेळ एकत्र काम केल्यानंतर पुन्हा तीच जोडी प्रेक्षकांना बघावीशी वाटते. तुम्हाला काय कमेंट आलं आणि मला ते जाणून घ्यायला आवडेल. आत्ताही प्रेक्षक भेटतात तेव्हा काय सांगतात?
आम्हाला काही वेगळं सांगायची गरजच नाही आहे, कारण की मालिका संपल्यानंतर सुद्धा कित्येक दिवस कमेंट्स येत होते की अ, मालिका अजून चालू ठेवायला हवी होती किंवा क आम्हाला मेसेजेस येत होते. आणि जेव्हा पहिला प्रोमो आउट झाला त्याच्यानंतर कमेंट्समध्ये येतच होतं की मंदार असणार, जयदीप असणार, त्याच्यामुळे आम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे.
हो, लोकांनी I think अँटिसिपेट केलेलं होतं. ऑडियन्स आपला खूप हुशार आहे, खूप स्मार्ट आहे, तर त्यांना कळलंच असेल की आता गौरी आली तर जयदीप सुद्धा येणारच.
हो. त्यांची ही इच्छा होती की आम्ही पुन्हा एकत्र यावं, एकत्र काम करावं, तर ती फायनली ते पूर्ण होते. <laughs>
तुम्हाला दोघांना जेव्हा सांगितलं असेल पहिल्यांदा की तुझ्यासोबत मंदारच आहे, तुझ्यासोबत गिरिजा आहे, पहि- पहिली रिॲक्शन काय होती? आता पुन्हा एकत्र काम करायचंय?
See, मला माहीत होतं की पुढच्या सिरियलमध्ये गिरिजा माझ्यासोबत आहे, पण I think हा मेसेज मीच तिला दिलेला. एका इव्हेंटला मी सांगितलेलं की आपण एकत्र मालिका करतोय, कधी कुठली हे माहीत नाही. आणि तेव्हा तिची रिॲक्शन मी बघितलेली, ती सरप्राईज झाली, काय म्हटलं हो.
मला <laughs> मला माहीत नव्हतं, मला खरंच कल्पना नव्हती आणि मला गोष्टी थोड्या लेट कळतात.
<laughs>
<laughs> अ, पण अ, छान वाटलं, कारण आम्ही पुन आधी काम केलं त्यामुळे एक कम्फर्ट झोन होता. त्याच्यामुळे आत्ता आम्हाला फक्त कम्फर्ट झोन क्रिएट करण्यापेक्षा आमची जी भूमिका आहे त्याच्याकडे आम्हाला पूर्ण लक्ष दे देता येणार अ, येणार आहे. पण त्याचबरोबर असं आहे की तो तो कम्फर्ट झोन झाला आहे. आता जयदीप गौरी नाही होत, पण आम्ही आम्ही आता यश आणि कावेरी आहोत. त्याच्यामुळे ते काय रिॲक्ट करतील या सिच्युएशनला, ती एक जबाबदारी आहे. आणि कुठेच आता अर्थात जयदीप गौरीवर सगळ्यांचं खूप प्रेम आहे, पण तितकंच आता यश आणि कावेरीवर पण तितकंच अ, प्रेम करावं अ, आणि करणार आहेत, मला मला खात्री आहे. त्यामुळे त्या हिशोबाने आता काम करतोय. <laughs>
नाही, आणि मुळात अ, जेव्हा कोणी नवीन ॲक्टर असतो आपल्यासोबत, को ॲक्टर, तेव्हा ती केमिस्ट्री डेव्हलप करायला वेळ लागतो, तो आईस ब्रेक करायला वेळ लागतो. पण अ, ती सगळी मेहनत घेऊन आमची झालेली आहे. साडेचार वर्ष I think त्याचीच प्रॅक्टिस करत होतो आम्ही. <laughs> So I would say this is just a beginning. <laughs>
पण एक माझ्या मते ना कॉमन फॅक्टर मला पाहायला मिळतोय, जे जयदीप गौरीच्या आयुष्यातही आलं होतं, एक लीप घेतल्यानंतर छोटंसं बाळ आलं होतं. सो आता इथेही माझ्या मते गिरिजा तुला पुन्हा बाळासोबत, म्हणजे माझ्या मते तुला काही मेहनत वेगळी घ्यावी लागलीच नाही. त्या छोट्या बाळासोबतही तुझं एक वेगळं बॉन्डिंग असतं ना की लहान मुलांसोबत काम करतानाचा तो एक्सपिरियन्स पण तुला आलेला आहे.
हो, मला इन जनरल गिरिजा म्हणून पण लहान अ, बाळ आवडतं. फक्त ते खूप जास्त किरकिरं असेल <laughs> तर मला थोडंसं होतं. पण आता काम करतोय त्याच्यामुळे आपल्याला थोडं त्याच्या रुटीन आणि मूडनुसार आपल्याला पेशन्स दाखवावे लागणार, कारण की ते लहान आहे, त्याला कळत नाही. आप त्यामुळे मग आपण पेशन्स दाखवले पाहिजे, त्या तरच ते सीन्स होतील चांगले. आणि फार गोड आहे ते बाळ, अकरा महिन्यांचं आहे आणि अ, अ, म्हणजे मुलगी आहे खरं तर ती. अ, हो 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 पण
म्हणजे टायटलमध्येच बघ ना तू, कोण होतीस तू, काय झालीस तू. <laughs> टायटल इथेच जस्टिफाय होत आहे. <laughs>
पण खूप अ, छान अ, मजा येते आणि आता जसं जसं आम्ही रोज शूट करतोय तसं तसं त्याला पण चेहरा बघून आता तो ओळखीचा होतोय चेहरा आमच्या सगळ्यांचे. त्याच्यामुळे आता हळूहळू तो पण आता अ, रडणं थोडंसं असं कमी झालं त्याचं. <laughs>
पण माझ्या मते गिरिजा जसे टास्क करते मंदार, अ, तू तिला ह्याच्या आधी अशा एक वेगळ्या ग्रावडी अवतारात बघितलं होतं, आता ही तिची लाटीकाठी करते, तुझी काय रिएक्शन मला जाणून घ्यायला आवडेल, कारण ह्याच्या आधी तू गिरिजाला असे प्रकार करताना बघितला आहे.
हो हो नक्कीच बघितलं आहे. आणि अ, यापूर्वी अ, सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत आपण भरपूर फाईट सिक्वेन्स बघितले, भरपूर स्टंट बघितले. त्याच्यात मोस्टली माझ्यावर ते शूट झालेले होते आणि काही सिक्वेन्सेस, काही स्टंट आम्ही दोघांनी एकत्र केले आहेत. हिने अजून तिचे तिचे वेगळे स्टंट केलेले आहेत, विहिरीत उडी मारणं आणि कुठून काय काय वर चढणं वगैरे. सर हे सगळं मी तुला म्हणालो ना, ती सगळी प्रॅक्टिस होती आमची. तर आता त्याचा तो खरा आता प्ले आता इथे दिसणार आहे आणि मला खूप आनंद होत आहे की एक मुलगी असून ती हे सगळं करते छान. म्हणजे मला खूप आवडतं की मुलींनी ड्राईव्ह केलेलं, मुलींनी अ, मुलांची किंवा मॅनली कामं केलेली मला आवडतात मुळात पर्सनली. तर मला खूप आनंद होतो आहे की गिरिजा हे करते आणि खूप उत्कृष्ट करते. सो खूप बरं वाटतं यार. अ, अजून मेहनत कर, मी मागे उभा राहून ज- जरा मजा घेईन <laughs> किती मेहनत करते उन्हात, मी इथे उभा आहे.
पण जयदीप गौरी हे टायटल खरं तर अ, लोकांना खूप अजूनही जवळचं आहे आणि जयदीप गौरींना ते अजूनही विसरत नाहीत. इव्हन नित्या आदिराजपेक्षाही जयदीप गौरी फार लोकांच्या प्रिय आहेत. सो मला असं वाटतं ती एक आता इमेज ब्रेक करायची आहे, तर दोघांनी ती मेहनत कशी करताय की आता ते जयदीप गौरी नाही वाटले पाहिजे, ते यश कावेरी वाटले पाहिजे. तर स्वतः गिरिजा आणि मंदार म्हणून काय मेहनत घेतात?
मुळात हे कॅरेक्टरच अ, खूप वेगळं आहे गौरी आणि नित्यापेक्षा, खूप स्ट्रॉंग आहे आणि तिची तिची मतं आहेत आणि ती मांडते त्या क्षणी. आणि कोणावर अन्याय होत असेल तर ती लगेच ॲक्शन घेते किंवा अ, तिला जे वाटतं ते त्या क्षणी ती मांडते, पण तितकीच ती प्रेमळसुद्धा आहे. तर हे कॅरेक्टर खूप हॅपी गो लकी स्ट्रॉंग असं आहे. त्यामुळे अशी गिरिजा अ, प्रेक्षकांनी आधी बघितली नाही आहे आणि म्हणून मलाही ते करायला खूप मजा येते, कारण की चॅलेंजिंग आहे आणि मगच मजा येते, नाहीतर मग तेच तेच अ, आपण पण बोर होतो. त्यामुळे त्या हिशोबाने रिॲक्शन्सपासून सगळ्याच गोष्टी, बॉडी लँग्वेज असेल, सगळ्याच गोष्टींवरती काम करणं चालू आहे. जसं जसं आम्ही शूट करतो तसं तसं ते आणखीन कळत जातं की आपण ओके असं बोललं पाहिजे, असं चाललं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करत करत आणखीन शिकतोय.
यार मुळात अ, कलाकारांचे चेहरे तुम्ही बदलू शकत नाही, ठीक आहे ना. आमचे चेहरे तर तेच राहणार, पण येस, एक कलाकार म्हणून आपण एक नवीन काम हाती घेतलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला मेहनत करायची आहे. तर मी पर्सनली माझ्याबद्दल सांगेन तर माझा हा माझे कॉन्शियस एफर्ट आहेत की यश हे कॅरेक्टर हे पंचवीस सव्वीस वर्षांचा हा मुलगा आहे, यंग मुलगा आहे, तर त्याला तसं पंचवीस सव्वीस वर्षाचं दिसणं पण गरजेचं आहे. सो मी कॉन्शियसली माझं वजन कमी केलं आहे या रोलसाठी आणि वजन कमी केल्यावर मग मला जाणवलं, अरे आता आपल्याला हे हजार एपिसोड, दोन हजार एपिसोडपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू ठेवायला लागणार आहे.
पाच सहा वर्ष आम्हाला
<laughs> फिंगर्स क्रॉस. पण येस, हे एक चॅलेंज आहे की यशला मी माझ्या माइंडमध्ये मी त्याला अ, खूप यंग दाखवायचा प्रयत्न करतो आहे आणि जसं मी मगाशी स्टेजवर पण म्हणालो की हा जेनझी मुलगा आहे, त्यामुळे त्याचं अ, राहणं, त्याचं अ, त्याच्या रिॲक्शन्स, त्याची बॉडी लँग्वेज तशी असणार आहे. पण डेफिनेटली हा जयदीपपासून वेगळा असणार आहे, कारण की जयदीपला मी अ, एक अँग्री यंग मॅन टाईप मी त्याची इमेज बनवलेली आणि ऑफकोर्स आमचे डिरेक्टरचं पण त्याच्यात अ, खूप योगदान आहे, चंदू अ, कणसे सरांचं आणि चॅनलचं सुद्धा. सो जयदीपचं कॅरेक्टर वेगळं होतं, यश हा कम्प्लिटली वेगळा आहे आणि यश नक्कीच you know प्रत्येक मुलीला आवडेल, प्रत्येक आईला आवडेल असं आहे. आणि अ, बाकी सगळ्या गोष्टी अ, मालिकात मालिकेमध्ये बघायला मिळतीलच, त्यामुळे आता फारशा काही गोष्टी सांगत नाही. पण येस, एक मी कॉन्शियस एफर्ट केला आहे की मी माझं वजन कमी केलं आहे, जेणेकरून मी अजून यंग दिसेन आणि हेच आता पुढे कंटिन्यू ठेवण्याचं एक चॅलेंज स्वतःहूनच मी घेतलेलं आहे.
बरं, आत्ता भरपूर सेटवर गप्पा मारूच जेव्हा सेटवर येऊ. आत्ता कुडाळमध्ये आहोत आणि आत्ता एवढा कोकणचा छान अनुभव घेतोय. जाता जाता तुझ्या मालवणी स्टाईलमध्ये काहीतरी होऊन जाऊ दे तुमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी.
अ, तेवढं अगदीच मालवणी नाही आहेत, पण अ, काय बोलू, तुमची तुम्ही आमच्यावर असोच प्रेम करत राहो आणि आणि आमची एको अठ्ठावीस तारखेपासून मालिका येता ती बघा आणि भरभरून प्रेम देव. <laughs> मी काहीतरी बोलले पण <laughs> गोड मानून घ्या.
Same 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 mama mama.
Thank you so much and all the very best. Thank you, thank you so much.